हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
बोला ताई.
कल्याणमधून बोलते.
अच्छा. हां, हां.
आणि हा, तर मला असं म्हणजे हा अनुभव मी असं शेअर का करते, आता मी स्वामीसुत महाराजांचं सारामृत बघा आहे सगळेजण.
हो, हो.
सारामृत मध्ये अध्याय बघा अठरा एकोणीस सोळा आणि सतरा स्वामीसुत महाराजांचा आहे बघा.
हो ना, हो ना. हां. हो ना. हो, हो.
हो, ते ते सगळे जरा वाचत, पण ते ज्या स्वामींच्या ज्या पा- पादुका ज्या स्वामी महाराजांनी दिल्या, स्वामीसुत महाराजांनी ते पंधरा दिवस घातलेल्या त्या चेंबूरला आहेत ना, खडा तो मठ.
हां, हां. हो, हो. बरोबर, बरोबर. हां.
हा, तर तिथे मी कधी कधी मध्ये जात असते दर्शनाला.
अच्छा. हां.
हा, तर मी आता म्हणजे सात आठ महिन्यापूर्वी गेली होती.
अरे वाह!
हा, आणि मला स्वामी सुत महाराजांबद्दल एक विशेष अ, काय माहिती एक जास्त म्हणजे आहे भावना जास्त की त्यांचं म्हणजे नाव आलं तरी मला असं एकदम भरून येतं.
हां. अच्छा. हां. खरंच आहे ना त्यांचं म्हणजे मला पण वाटतं त्यांच्याबद्दल हां ताई तसंच.
असं म्हणजे त्यांच्याबद्दल हा. हा, तर माझं सेवा तिथूनच सुरू झाली ताई.
हं. हो का? अरे अरे वाह!
हा, त्याच मठातून. आणि तिथून मला जो मार्ग स्वामीने दिलाय ना, तो मी तुम्हाला पर्सनली भेटल्यावर सांगेल.
बरं, बरं, बरं.
हा, तो म्हणजे असं ऑनलाईन नाही सांगू शकत मी, तुम्हाला पर्सनली सांगणार आहे ते.
हां.
पण अ, मी जेव्हा आता मी सात आठ महिन्यापूर्वी गेली होती,
बरोबर. हां, हां.
असं मी गेली आणि मी अ, जाताना गरम गरम असं मुंबईमध्ये आमचे घर आहे ना दुसरं, घाटकोपरला.
हां, हां. अच्छा. कुठे? बरं, बरं. हां, हां.
मी तिथे कधी कधी जात असते एरवी. मग तिथे मी गेली म्हणजे स्वामींना मग मग शिरा केला गरम गरम तुपातला.
अरे अरे वाह! हां, हां, हां.
हा, आणि मग मी गेली, सहज गेली आपली अकरा वाजता आणि अ, तिथे पूजाच चालली होती दादांची.
बरं. बरं. हां, हां.
हा, ते दादांनी मग लगेच अ, शिऱ्याचा नैवेद्य केला. आणि मेन म्हणजे त्या दिवशी मठामध्ये दोनच माणसं होती, बाहेर बसली होती ना, आतमध्ये मी गेली, शिरा दिला, नैवेद्य केला आणि दादा पूजा करतोय ते मी अ, ते थोड्या दोन मिनिटांनी त्यांची पूजा झाली होती.
अच्छा. हं. हां, हां, हां. अच्छा.
आणि मी आपली प्रदक्षिणा घातल्या वगैरे आणि पादुका <clears throat> तिथे बाजूला असं आहे एक चौ चौर चौरंग असा मोठा टेबल, तिथे पादुका आहे बाजूला आणि इकडे वेगळंच आहे स्वामींचं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
पादुका आतमध्ये बॉक्समध्ये असतात आणि आपण वरूनच दर्शन घ्यायचं.
हं. बरोबर, बरोबर. हां.
मग मी अ, तिथे उभी राहून दर्शन अ, वरून काच वगैरे आहे बॉक्सला, मी असा हात ठेवला आणि नमस्कार केला.
हं.
तर अ, मी म्हटलं मला असं जाणवलं काहीतरी हललं.
अय्या! हां.
हा, म्हटलं काय हललं, तर मी बघितलं पादुकांचा अ, उजव्या पायाची मागची फुलं अशी माती कशी कोसळते,
हां, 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 हां.
हा अशी ती ढिगाऱ्यासारखी कोसळली फुलं.
अगो बाई! हां, हां.
आणि मी बघते ते हा फुलं अशी पडतात ते खाली.
अरे वाह!
हा, म्हणजे
बापरे!
बघा, म्हणजे त्यांनी दाखवून दिलं, बघ मी आहे आता इथे.
हां. हां.
हं.
आणि ते तिथे मी सांगूच ना कुणाला, तर तिथे कोणच नव्हतं त्या दिवशी गाभाऱ्यात मी एकटीच.
अगो बाई!
आणि बाहेर म्हणजे मला ते हां, म्हणजे मी तो अनुभवलेला क्षण आहे. तर काय आपण शेअर करताना पण सांगतो, पण जे अनुभवलं ते प्रत्यक्ष <unintelligible> हां.
तो आनंदच वेगळा असतो. जेव्हा आपण तो अनुभवलेला असतं ना, तो अनुभव शब्दात आपण व्यक्तच करू शकत नाही.
हो, हो, हो.
हं, हं.
म्हणजे असा तो अनुभव एक अ, मी स्वामीसुत महाराजांच्या मठात घेतला.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर अ, मध्ये अ, दुसरा अनुभव सांगते. तेवीस मध्ये मी अक्कलकोटला गेलेली.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि अ, नेहमीप्रमाणे दर्शन वगैरे घेतलं वटवृक्षाचं आणि बाळाप्पा महाराजांच्या मठात आम्ही गेलो सगळं तिथे.
हं, हं, हं.
तर अ, अकरा वाजले होते तेव्हा, अकराचा टाईम होता.
हां, हां.
म्हणे तुम्ही प्रसादमध्ये काय आणले?
हॅलो.
म्हटलं मग मी लाडू दिले बेसनचे.
हां. हां, हां, हां.
सात आठ अ, सात आठ लाडू. ते म्हणे आज सोळा लाडू द्या तुम्ही.
अच्छा, हां.
तर हां, माझ्याकडे डब्बाच होता लाडूचा. मी डब्यातच नेत असते. द सोळा लाडू दिले.
अरे वाह! हां.
म्हटलं हे डब्बाच घ्या आणि सगळेच द्या मग त्यांनी मागितले तर.
अरे वाह! हां.
हां. आणि नंतर मग त्यांनी मला बोलले, आज तुमच्याच अ, प्रसादाचा नैवेद्य होतोय स्वामींचा.
अय्या!
हां, बाळाप्पा महाराजांच्या मठात.
किती छान!
हां.
वाह, वाह, वाह!
आणि तिथे आम्ही नैवेद्य केला सगळं मी जे काय अ, पिशवीतलं सगळं दिलं ताटामध्ये असं म्हणजे इतकं मला आनंद झाला.
किती छान ना, किती छान ताई.
हां. आणि मग अ, ते म्हणले मला आतमध्ये आम्हाला गाभाऱ्यात बोलावलं.
हां.
आणि तिथून मला गुरुचरित्र पो पोथी दिली काढून.
त्यांनी?
हो, स्वामींच्या इथून बोलले, "हे बघा इथे ठेवलंय स्वामींनी तुम्हाला घ्या प्रसाद."
वाह! अय्या!
हां.
हं, बघा.
आणि गुरुचरित्र ते अ, संक्षिप्त गुरुचरित्र आहे छोटं. पण ते असं दुकानात आहे तसं नाही, ते वेगळं आहे थोडं.
हो. अच्छा. पण काही का असेना तिथलं मिळालं ना ताई.
मोठी-मोठी हो, हो, हो.
किती सुंदर, किती छान.
आणि त्या दिवशी गुरुवारच होता.
ओह! अरे वाह!
हां, गुरुवारच होता.
हं.
आणि असंच अ, तो प्रसाद स्वामींनी दिला आणि मग तिकडनं मी आली आणि मग अ, ते चालू केलं मी कंटिन्यूअस वाचायला.
हां. हां.
आणि तसं वाचत असताना एक दोन महिने झाले.
हं.
मी मध्ये-मध्ये ते वाचते मला जसं अ, पाहिजे तेव्हा. मग त्याच्यानंतर आपल्या हॉलमध्ये स्वामींची एक प्रतिमा लावली मी.
अच्छा. हां, हां.
हॉलमध्ये स्वामींची लावले आणि अ, खिडकी अशी समोरच खिडकी आहे मोठी आपली.
हां, हां.
मग तिथे अ, माझी तुळस असते ना
बरं. हां, हां.
हां, त्या तुळशीमध्ये वटवृक्ष आला.
अरे बापरे!
हो.
कमाल, कमाल.
हां, आणि आपल्या त्या विंडोला पूर्ण अशी जाळी आहे. त्याच्यात काही पक्षी वगैरे
हो, जाळी असते. मग कसं आलं ताई?
हो, वटवृक्षाचं झाड आलं, त्याचे मी तुम्हाला फोटो टाकते.
हो, फोटो पाठवा मला ते.
मग ते अ, ते झाड आता मी अ, मोठं झालं ना खूप.
हां.
मग मी रस्त्यावर ते आपल्याच इथे खाली अ, काम चालू होतं के डी एम सीचं, मी लावले ते झाडांमध्ये.
अरे वाह!
आणि मग म्हटलं घरात ते मोठं झाल्यावर कसं ठेवणार ना?
बरोबर, बरोबर.
खिडकीतून खाली रोडवर मी लावलं, पण ते त्याचे मी फोटो तुम्हाला पाठवते मग. तो तो एक अनुभव आपला म्हटलं शेअर करूया.
पाठवा, पाठवा. हं. खूप छान ताई, मी हे शेअर करते हां.
हां. हो, हो, हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
नक्की. श्री स्वामी समर्थ.